धावत्या लोकलमधून फेकलेल्या नारळाच्या जबरदस्त धडकेत गंभीर जखमी झालेल्या पंचवीस वर्षीय संजय दत्ताराम भोईर या तरुणाचा उपचारादरम्यान रविवारी पहाटे मृत्यू झाला आहे. शनिवारी सकाळी घडलेल्या या धक्कादायक अपघातानंतर त्याला प्रथम वसईतील प्लॅटिनम रुग्णालयात, नंतर मुंबईच्या नायर रुग्णालयात हलवण्यात आलं. परंतु तेथे बेड न मिळाल्यानं त्याला जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्यानं अखेर रविवारी पहाटे चारच्या सुमारास मुंबईच्या जे जे रुग्णालयात त्याने प्राण सोडले. नायगावच्या पाणजू बेटावर राहणारा संजय भोईर हा तरुण नेहमीप्रमाणे सकाळी साडेआठ वाजता घरातून कामासाठी मुंबईकडे निघाला होता. पाणजू हे गाव समुद्राच्या मध्यभागी असल्यामुळे येथील नागरिकांना शहरात जाण्यासाठी बोटीचा सहारा घ्यावा लागतो. मात्र हवामान खराब असल्यानं त्या दिवशी बोटींची वाहतूक बंद होती. त्यामुळे संजयने नायगाव स्टेशन गाठण्यासाठी भाईंदर खाडीवरील रेल्वे ब्रिजवरून पायी जाण्याचा निर्णय घेतला. संजय ब्रिजवरून चालत असताना धावत्या लोकलमधील एका प्रवाशाने निर्माल्य खाडीत फेकण्यासाठी नारळ फेकला, पण तो नारळ थेट संजयच्या डोक्यात जाऊन आदळला. त्यामुळे तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला तातडीने प्रथम वसईच्या पालिकेच्या रुग्णालयात, नंतर प्लॅटिनम रुग्णालयात नेण्यात आलं. उपचारासाठी त्याला पुढे मुंबईच्या नायर रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. तेथे बेड उपलब्ध नसल्याने त्याला अखेरीस जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं आणि उपचारादरम्यान रविवारी पहाटे चारच्या दरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. वसईतील नायगाव येथील पाणजू हे गाव समुद्राच्या मध्यभागी आहे. सहाशे एकर या जागेत सतराशे ते अठराशे कुटुंब राहतात. मुंबईच्या अगदी जवळ हे बेट आहे. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात एकट्या गावाने एकवीस स्वातंत्र्य सेनानी दिले. मात्र अशा गावात आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होऊनही शहराला जोडणारा एक पूलही नाही. या भागात महाराष्ट्र सागरी मंडळाने पाणजू प्रवासी जेट्टी सुरू केली आहे. मात्र हवामान खराबामुळे बोटींची सेवा बंद झाल्यावर पाणजू गावातील नागरिकांना या रेल्वे ब्रिजवरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. गावच्या सरपंचांच्या माहितीनुसार आतापर्यंत अशा प्रकारच्या किमान दहा ते बारा अपघाती घटना घडल्या आहेत, तर संजय धरून दोन जणांचा मृत्यूही झाला आहे.
पा पाणजू गावची सरपंच आणि आमच्या गावचे संजय दत्ताराम भोईर पंचवीस वर्षाचा मुलगा आहे. त्यांना जेव्हा ते आमच्या आज हवामान थोडंसं चेंजेस असल्यामुळे, होडी बंद असल्यामुळे ते रेल्वे ब्रिजने प्रवास करत होते चालत. तर रेल्वे ब्रिजवरनं एक कोणी निर्माल्य फेकतात तसं कोणीतरी नारळ फेकलेला आहे आणि तो सिव्हिअर त्या मुलाच्या आमच्या डोक्याला लागलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना I C यूमध्ये ॲडमिट केलेलं आहे. जे जे आपण महिला किंवा पुरुष जे निर्माल्य फेकतात, तर जेव्हा आम आमचा जो पाणजू बेट आहे ते दुर्गम बेट आहे, त्याच्यामुळे होडी बंद असल्यावर आमच्याकडे एकमेव पर्याय हाच आहे की आम्ही ट्रे रेल्वे ब्रिजनेच प्रवास करू शकतो. त्याच्यामुळे आमच्याकडे दुसरा ऑप्शन नाही. रोजीरोटीसाठी आम्हाला त्या त्या ब्रिजवरनं प्रवास करावाच लागतो. तर हे जे निर्माल्य फेकलं जातं ते बंद व्हायला पाहिजे, कारण असे आमच्या गावामध्ये दहा बारा केस झालेले आहेत जे निर्माल्य फेकून मग ते नारळ वगैरे फेकले जातात, त्याच्यामुळे डोक्याला लागून मारहाण होते आणि आमचे गा ग्रामस्थ हॉस्पिटलला ॲडमिट होत आहेत.
चुलत भाचा हा सकाळी साडेआठ वाजता घरातून निघाला कामावर जाण्यासाठी. तो रेल्वे ब्रिजवरून चालत असताना समोरून गाडीतून नारळ फेकला कोणी, तो त्याच्या डोक्यावर लागला.
तर तिथेच पडला. त्यावेळी त्याच्या मागून मागच्या लोकांनी आम्हाला घरी फोन करून कळवलं. तेव्हा आमची बहीण आणि आमचे भाऊजी वगैरे धावत आले आणि त्याला उचलून सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. तिकडे एम एल सी केली असता त्यांनी डॉक्टरनी सांगितलं की एम एल सी चालणार नाही, रेल्वेमध्ये झालेली घटना आहे, तुम्ही रेल्वे पोलिसांकडे जा. पण तात्काळ आम्हाला आम्ही काही करू शकलो नाही. आम्ही फक्त आम्ही पेशंटचा जीव वाचवण्यासाठी धावपळ करत राहिलो.
संजय गोरेगाव येथील एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. त्याचे आईवडील बारा वर्षांपूर्वी बोट दुर्घटनेत मृत्युमुखी पडले होते आणि तो त्याची एक गतिमंद बहीण आणि एक भाऊ आहे. त्यात संजय घरात एकटाच कमवत होता. तिघाही भावांना आतेने सांभाळ केला. मात्र धावत्या लोकलमधून वस्तू फेकण्याच्या निष्काळजीपणामुळे संजयचा जीव गेला आहे. पाणजू परिसरातील नागरिकांनी रेल्वे प्रशासनाने तातडीने सुरक्षित पायवाट आणि योग्य सुरक्षा उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे.
मी म्हणजे असं ट्रेनमध्ये असताना फर्स्ट क्लासमधून पण म्हणजे असं लोकांना सांगत असते, त्या बायांना सांगत असते की असं टाकू नका, तुम्ही टाकतात त्याच्यामुळे कितीतरी जीव पांजू गावातले गेलेले आहेत. आणि मी त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्यांच्याबरोबर भांडते आणि ते थांबव थांबवते. पण मी रेल्वेला निवेदन करते की रेल्वेने असा एक नियम करावा की असं जर कोण टाकत असेल आणि त्याची जर कोणी म्हणजे असं कंप्लेंट केली आमच्यासारख्या लोकांनी तर त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि अशी कारवाई करण्यात यावी ना का असं कोणीही टाकू नये. आणि virar, नालासोपारा, नायगाव, vasai या ठिकाणी असे रेल्वेने बोर्ड लावावे की असं जर कोण टाकत असेल तर त्याच्यावरती रेल्वे कारवाई करेल आणि त्याला म्हणजे ती जी मोठ्यात मोठी शिक्षा असेल ती होईल.
आणि आज आपल्या गावात दुर्घटना झालेली आहे. संजय दत्ताराम भोईर हा पटरीवरून चालत चाललेला, त्याच्यानंतर त्या ट्रेनमधून त्याच्या डोक्यावर नारळ पडला आणि जे जेमध्ये त्याचं उपचार चालू असताना आज सकाळी त्याचं निधन झालेलं आहे. आमच्या गावामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत बोट चालू असते. पर्यायी मार्ग जर बोट बंद झाली तर आम्हाला पर्यायी रेल्वे ब्रिजवरूनच जावं लागते आणि रेल्वे ब्रिजवरून जाता जाता हे दुर्घटना होतच असते. आज ही पहिली दुर्घटना नसून बारा ते तेरा वेळा हे असे मृत्यू झालेले आहेत आणि प्रशासनसुद्धा याच्याकडे काही लक्ष देत नाही. आम्हाला पर्यायी काहीतरी मार्ग काढून द्या, जेणेकरून बोट बंद असली तर आम्ही सुखरूपपणे आम्ही कामाधंद्याला जाऊ शकतो.
बघा, पहिली तर घटना खूप गंभीर आहे, कारण ही म्हणजे लोकांसाठी पहिली असेल पण आमच्यासाठी जवळजवळ म्हणजे दोन दोन घटनेमध्ये ऑलरेडी असे दोन जीव गेलेले आहेत आणि जखमी झालेल्यांची संख्या दहा ते बारा आहे आणि नेहमी अशा घटना होत असतात. परंतु मला सरकारला सांगणं आहे की आमचं गाव हे एकवीस स्वातंत्र्य सैनिक असलेलं आमचं गाव आहे. नीती आयोगाने पण जवळजवळ इथे शंभर करोडचा प्रोजेक्ट सँक्शन केलेला आहे. रस्ता पास होऊन म्हणजे दोनशे करोड ते तीनशे करोडचा रस्ता नायगाव ते भाईंदर हा सँक्शन झालेला होता, त्याची टेंडर प्रोसेस झाले होते, एम एम आर डीने त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. पण परत ते रिवाईज करून करून जवळजवळ बारा ते पंधरा वर्ष झाली, अजूनही कोणी आमदार कोणी खासदार त्यावरती लक्ष देत नाही. जवळजवळ तीन टर्म आमदारांच्या झाल्या, तीन टर्म खासदारांच्या झाल्या, म्हणजे कोणी त्यावरती लक्ष देत नाही. ही बाब खूप गंभीर आहे, म्हणजे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि असे जर जीव जात असतील आणि आपण फक्त इंटरव्ह्यू घेत आहोत, लोक ऐकत राहू, तर हे फक्त एंटरटेनमेंट होणार आहे. त्यावरती तोडगा जो आहे हा निघणं खूप गरजेचं आहे.
पांजूगावचा रहिवासी असून आज माझी वर्ष छप्पन चौसष्ट झालेत आणि आज मी आज नाही तर आज वर्षानुवर्ष आम्हाला र पर्यायी रस्ता देणारे, हा रस्ता इकडनं ब्रिज पास होतो, तिकडनं ब्रिज पास होतो, हा रस्ता होतो, तो रस्ता होतोय, समृद्धी मार्ग बोला किंवा कुठच्याही जे काय गोवा कुठच्याही मार्गामध्ये आम्हाला हे नाही आहे, पण आमच्यासाठी पण काहीतरी मुंबईपासून जवळ आहे ना गाव, त्याला पण काहीतरी पर्यायी रस्ता द्या आणि पर हे करा. हे अशी जर दुर्घटना होत राहतील, रेल्वेतनं कोणी ट्रेनमधून नारळ फेकतील, काही करतील, तर ते काय करणार आम्ही? ते त्याच्या रेल्वेच्या ब्रिज व्यतिरिक्त आम्हाला दुसरा पर्यायी रस्ता नाही आहे. बोट सकाळी सहा वाजता चालू होते आणि रात्री दहा वाजेपर्यंत ते नऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त असते, ती बंद होते. कधी हवा पाणी असेल त्या टायमात हाय अलर्ट डिक्लेअर करतात, मला ब्रिज पर्यायी ब्रिजवरनंच जावं लागतं. मग काय करणार आम्ही? नेते मंडळी आम्हाला आश्वासन देतात, राम नाईक, हरेश्वर म्हात्रे आणि प्रफुल्ल पा पाटील भाईंदरचे आणि हितेंद्र ठाकूर यांनी देखील ब्रिजसाठी आश्वासन केलं. जुना ब्रिज तोडत असताना त्या टायमात पासून आद्यापर्यंत आम्हाला कुठचाच रस्ता होत नाही. फक्त कागदावरती हा ब्रिज होणार, हे होणार, इंजिन इंजिन दाखवलंय आणि रस्ता होणार असं सांगतायत. काय करणार आम्ही? आम्हाला काहीच नाही.
पाणजू गावात याआधीही अशा घटना घडल्या आहेत. भाईंदर नायगाव रेल्वे स्थानकादरम्यान भाईंदर खाडीत अनेक प्रवासी आपल्या घरातील निर्माल्य, कॉईन, देवी देवताच्या तसबिरी, हार, फुले हे फेकत असतात. कॉईननेच कित्येकांना जबर मार लागला आहे. याच गावातील राहणाऱ्या यशोदा म्हात्रे यांच्या कानाला धावत्या लोकलमधून काहीतरी फेकल्यानं जबर मार बसला होता. तर अशीच घटना कमलाबाई पाटील, कमलाकर गोपाल भोईर यांच्यावरही घडली होती.
अशीच घटना माझ्या वडिलांना लागली, कमलाकर गोपाल भोई, वीस पंचवीस वर्षा अगोदर. तीन चार टाके बसलेले, नारळ दहा बारा जणांना असंच लागलेलं आहे. एक बाई पण याच्यात मरण पावलेली, अं, शकुंतला. मागणी अशी की आम्हाला पादचारी पूल तरी व्हावा अशी मागणी आहे.